नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून असा कोणता पदार्थ बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी अगदी सोपी आणि झटपट आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, इथे ना मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ मी खिसून घेतला होता, परंतु उन्हाचं टेम्परेचर इतकं आहे की हा गूळ इथेच विरघळायला लागलेला आहे आणि जरासा मेल्टही झालेला आहे. तर असो, इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हा गूळ या पातेल्यामध्ये घातला. आता यामध्ये आपण जितका गूळ घेतला होता ना तितकं पाणी घालायचं आहे. म्हणजे ह्याच वाटीने आपण पाणी मोजूया. 1 वाटी गुळासाठी 1 वाटी पाणी यामध्ये घालायचं. आता हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, त्यासाठी गॅसवरती गरम करायला ठेवूया. तर बघा, फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. ह्याचा आपल्याला पाक वगैरे काही बनवायचं नाही, फक्त हा जो गूळ आहे ना तो संपूर्ण असा विरघळून घ्यायचा आहे. तर पहा, इकडे ना मी संपूर्ण गूळ आहे तो यामध्ये विरघळून घेतलेला आहे. बघू शकता, इथे अजिबातच गुळाचा खडा वगैरे काही शिल्लक राहिलेला नाही. आता आपण हे थोडा वेळाकरता थंड होण्यासाठी ठेवूयात. इकडे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर बघा, 2 वाटी गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे पीठ अगोदरच स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे रवा घालायचा आहे. लहान मोठा कोणताही रवा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी मी 2 मोठे चमचे रवा म्हणजेच पाव वाटी रवा वापरलेला आहे. सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इकडे बघा, जे आपण गूळ विरघळून घेतला होता तो देखील थंड झालेला आहे. आता आपण हे एका गाळणीने गाळून या गव्हाच्या पिठामध्ये टाकूया. तर गाळणीने गाळायचं आहे, कारण गुळामध्ये ना थोडाफार प्रमाणात कचरा असतो किंवा मग खडे असतात बारीक, त्यासाठी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला बघा, इथे मी अर्धच गुळाचं पाणी यामध्ये घालते आहे. आता आपण हे सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊयात. जरासं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, यामध्ये गाठी गुठळ्या अजिबातच होत नाहीत. हे पीठ आहे हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चांगलं छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता बघा, उरलेलं जे गुळाचं पाणी आहे ते देखील आपण सगळं यामध्ये टाकूया. तर या गाळणीमध्ये बघा, तुम्हाला थोडाफार कचरा दिसतच असेल, त्यामुळे हे गुळाचं पाणी नक्कीच गाळून घ्या. आता सर्व गुळाचं पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे आपण छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे पीठ छान एकसारखं होतं, याच्यामध्ये गाठी गुठळ्या काहीच राहत नाही. म्हणजे बघा, अशा पद्धतीने ना हे सतत आपण जसं फेटून घेतो त्या पद्धतीने बोटाने असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे पीठ छान असं फुलतं, एकसारखं असं होतं. सर्व छान आपण हे अशा पद्धतीने फेटून घेऊया.
तर बघा, हे मी हातानेच फेटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे व्हिस्कचा वापर केला तरी देखील चालेल. आता बघा, छान फेटून घेतलं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे वेलची पावडर. तर साखर आणि वेलची दोन्ही मिळून मी बारीक करून घेतलेलं आहे. वेलची पावडर घातली की पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा, सर्व एकजीव मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला एक प्लेट झाकून ठेवायची. एक 10 मिनिटाकरता हे पीठ असंच भिजायला ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे तो देखील छान भिजायला हवा. तर बघू शकता, 10 मिनिटानंतर हे पीठ अगदी मस्त असं भिजलेलं आहे, छान मऊसूत असं झालेलं आहे. बघा, एकसारखं असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चिमूटभर खायचा सोडा. सोडा घातल्यानंतर लगेचच हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, सोडा टाकल्यानंतर हे पीठ आणखीनच छान असं फुललेले आहे. सर्व एकजीव असं आपण एकसारखं हे पीठ बनवून घेऊया. तर बघा, इकडे ना आपलं पीठ आहे ते रेडी झालेलं आहे. आता याचं काय बनवायचं याची उत्सुकता तुम्हाला लागली आहे, ती लवकरच समजेल. तर बघा, इकडे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, कारण हे गव्हाचं पीठ आहे ना ते चिकट असतं. तर मंडळी, आपण बनवतो याचे गुलगुले, गोड गुलगुले किंवा गोड भजी तुम्ही याला म्हणू शकता. तर त्यासाठी मी इकडे ना अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये थोडं पीठ टाकून बघितलं की हे पटकन वरती तरंगलं, म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे याचे गुलगुले तेलामध्ये सोडायचे आहेत. म्हणजे काय होतं, हाताला हे पीठ अजिबात चिटकत नाही. तर बघा, कढईमध्ये मावतील तितके लहान लहान आकाराचेच गुलगुले सोडून घेऊया, कारण ना तळल्यानंतर हे गुलगुले अगदी दुप्पट पद्धतीने, दुप्पट प्रकारे फुलतात. तर बघा, या पद्धतीने सर्व गुलगुले यामध्ये मी सोडून घेते. तर ना हे गुलगुले म्हटलं की मला लहानपणीची आठवण येते, कारण सर्वप्रथम तर जो गुलगुले आहेत लहानपणी रमजान ईदलाच खाल्ले होते आणि तेव्हापासून म्हणजे मी गुलगुले खाते. आमच्या घरी तर साधारणतः जास्त नव्हते बनवत, पण गुलगुले खायला मी वर्षातून प्रत्येक वर्षी तर आमच्या शेजारी मुसलमान वगैरे आहेत ते बोलवायचे रमजान ईदला गुलगुले शिरकुर्मा खायला. तर गुलगुले म्हटलं की त्या आठवणी ताज्या होतात. तर तुमच्याकडे गुलगुले केव्हा बनवतात किंवा मग तुम्ही गुलगुले कधी खाल्ले होते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा, आपल्याला गुलगुले सोडल्यानंतर ना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे गुलगुले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली ते गुलगुले मग बाहेरून पटकन तळले जातात, त्याला रंग येतो आणि आतून मात्र ते कच्चे राहतात. तर असं होऊ नये, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी आपल्याला मीडियम ते लो ठेवायची.
यामुळे काय होतं, गुलगुले छान असे तळले जातात, आतून अजिबात कच्चे राहत नाहीत. तर बघा इकडे गुलगुले जरासे गोल्डनसर असे झालेले आहेत. आणखीन छान ब्राऊनसर कलर येईपर्यंत आपण हे तळून घेऊया. अधूनमधून बघा असे पलटत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे सर्व बाजूनी हे गुलगुले छान तळले जातात. तुम्ही बघू शकता हे गुलगुले तळल्यानंतर अगदी दुप्पट असे फुगलेले आहेत. तर इकडे बघा आपले गुलगुले छान अगदी ब्राऊनसर कलर येईपर्यंत तळले गेलेले आहेत. बघू शकता बाहेरूनही हे गुलगुले छान खुसखुशीत झालेले दिसतात. आता आपण हे तेलामधून काढून घेऊयात. बघा गुलगुले अगदी टमटमीत असे फुगलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण इतर राहिलेले दुसरी बॅच आहे राहिलेले गुलगुले देखील तळून घेऊयात. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर तुमची गुलगुल्याची आठवण मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही गुलगुले केव्हा खाल्ले, कुठे खाल्ले आणि त्याबद्दल काही आठवणी नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा इथं राहिलेली हे गुलगुले आपण लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे. छान गोल्डनसर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा 1-2 मिनिटानंतर हे गुलगुले आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत आणि छान ब्राऊनसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे गुलगुले तुम्ही असेच खाऊ शकता किंवा मग याच्यासोबत शिरखुर्मा जे शेवयाची खीर असते ते बनवू शकता. खूप मस्त लागतात चवीला. जेव्हा लहान मुले काही ना काहीतरी वेगळं मागत असतील खायला त्यावेळेस हे गुलगुले त्यांना नक्कीच बनवून द्या. खूप मस्त लागतात चवीला, अगदी भन्नाटच. तर पहा इकडे याला छान गोल्डनसर कलर आलेला आहे. आणखीन थोडे ब्राऊनसर होईपर्यंत आपण हे गुलगुले तळून घेऊयात. यामध्ये आपण रवा वापरला आहे त्यामुळे हे गुलगुले बाहेरून छान खुसखुशीत होतात आणि आतमधून छान असे जाळीदारही होतात. तर बघा आपल्या इकडे हे गुलगुले आहेत छान ब्राऊनसर असे कलरचे येईपर्यंत तळून झालेले आहेत. लगेच आपण हे तेलामधून काढून घेऊयात. तर मस्त असे आपल्या गव्हाच्या पिठाचे, गुळाचे पारंपरिक पद्धतीचे गुलगुले तयार झालेले आहेत. आता एक गुलगुला घेऊन मी तुम्हाला तो फोडून दाखवते. तर बघा गुलगुले आतमध्येपर्यंत अगदी मस्त शिजलेले आहेत, त्याचबरोबर आतून छान जाळीदार झालेले आहेत आणि वरून अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तर अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये तयार होते. नक्कीच बनवून बघा. लहान मुलांना रोज रोज तेच देण्यापेक्षा जरा काहीतरी वेगळं म्हणून हे गुलगुले नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला आहे ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट युनिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. बाय.